हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मी आहे जयश्री आणि MahaExamss या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. तर फ्रेंड्स, आज आपण सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसच्या काही चालू घडामोडी पाहणार आहोत. त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर MahaExamss या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग वळूयात आपल्याच्या पहिल्या प्रश्नाकडे. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे, महाराष्ट्रातील पहिले शिक्षक साहित्य संमेलन कोठे आयोजित करण्यात आले? तर उत्तर आहे छत्रपती संभाजीनगर येथे. तर महाराष्ट्रातील पहिले शिक्षक साहित्य संमेलन छत्रपती संभाजीनगर येथे आयोजित करण्यात आले. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, महाराष्ट्र सरकारचा यंदाचा पंडित भीमसेन जोशी पुरस्कार कोणाला जाहीर झाला? तर उत्तर आहे शशिकांत उर्फ नाना मुळे यांना. तर महाराष्ट्र सरकारचा यंदाचा पंडित भीमसेन जोशी पुरस्कार शशिकांत उर्फ नाना मुळे यांना जाहीर झाला. तर शशिकांत हे तबलावादक आहेत. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, सातवी हिंदी महासागर परिषद कोठे आयोजित करण्यात आली? उत्तर आहे पर्थ येथे. तर सातवी हिंदी महासागर परिषद पर्थ येथे आयोजित करण्यात आली. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, नवी दिल्ली येथे कितव्या क्रमांकाची जागतिक शाश्वत विकास शिखर परिषद झाली? तर उत्तर आहे तेविसावी. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, डॉक्टर एम एस स्वामीनाथन यांना भारतरत्न प्रदान करण्यात आले, ते कोणत्या क्षेत्रातील प्रसिद्ध व्यक्ती आहेत? तर डॉक्टर एम एस स्वामीनाथन हे शेती क्षेत्रातील प्रसिद्ध व्यक्ती आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, चेन्नई सुपर किंग्जने अधिकृतपणे प्रायोजक म्हणून कोणाशी करार केलेला आहे? तर चेन्नई सुपर किंग्जने अधिकृत प्रायोजक म्हणून इतिहाद एअरवेजशी करार केलेला आहे. उत्तर आहे इतिहाद एअरवेज.
पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, जागतिक शाश्वत विकास शिखर परिषद दरवर्षी कोणत्या संस्थेद्वारे आयोजित केली जाते? तर उत्तर आहे, जागतिक शाश्वत विकास शिखर परिषद दरवर्षी ऊर्जा व संसाधन संस्था या संस्थेद्वारे आयोजित केली जाते. उत्तर आहे ऊर्जा व संसाधन संस्था. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, कोणत्या शहराने ट्रान्सजेंडर समुदायासाठी मोफत बस प्रवासाची घोषणा केलेली आहे? उत्तर आहे दिल्ली. तर दिल्ली शहराने ट्रान्सजेंडर समुदायासाठी मोफत बस प्रवासाची घोषणा केलेली आहे. उत्तर आहे दिल्ली. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, किलकारी कार्यक्रम मोबाईल हेल्थ उपक्रम कोणत्या राज्यांमध्ये सुरू करण्यात आला? तर उत्तर आहे गुजरात व महाराष्ट्र. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, पहिल्यांदाच एकाच दिवशी किती व्यक्तींना देश देशाचा सर्वोच्च नागरी पुरस्कार भारतरत्न जाहीर झालेला आहे? उत्तर आहे तीन. तर पहिल्यांदाच एकाच दिवशी तीन व्यक्तींना देशाचा सर्वोच्च नागरिक पुरस्कार भारतरत्न जाहीर झालेला आहे. उत्तर आहे तीन. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, कोणत्या वर्षामध्ये याआधी सर्वाधिक चार व्यक्तींना देशाचा सर्वोच्च नागरिक पुरस्कार म्हणजेच भारतरत्न पुरस्काराने गौरविण्यात आले? उत्तर आहे एकोणीसशे नव्याण्णवमध्ये. तर एकोणीसशे नव्याण्णव या वर्ष यावर्षी सर्वाधिक चार व्यक्तींना भारतरत्न पुरस्काराने गौरविण्यात आले होते. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, दोन हजार तेवीसमध्ये एकूण किती जणांना मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार जाहीर झाले? तर दोन हजार तेवीसमध्ये एकूण चार जणांना मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार जाहीर झाले. उत्तर आहे चार. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, देशात आता एकूण भारतरत्नांची संख्या किती झाली? तर देशामध्ये देशातील आता एकूण त्रेपन्न भारतरत्नांची संख्या झालेली आहे. उत्तर आहे त्रेपन्न.
पुढचा प्रश्न पाहूया. चौधरी चरण सिंग यांना दोन हजार तेवीसचा देशाचा सर्वोच्च नागरिक पुरस्कार भारतरत्न जाहीर झाले. ते कोणत्या काळात देशाचे पंतप्रधान होते? तर चौधरी चरण सिंग हे एकोणीसशे एकोणऐंशी ते ऐंशी या कालावधीमध्ये देशाचे पंतप्रधान होते. उत्तर आहे एकोणीसशे एकोणऐंशी ते ऐंशी. तर चौधरी चरण सिंग हे उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्रीही होते. आणि चौधरी चरण सिंग यांनी भारतीय क्रांती दलाची या पक्षाची स्थापना केलेली आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, पी व्ही नरसिंहराव यांना मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार जाहीर झाला. ते कोणत्या काळात भारताचे पंतप्रधान होते? तर पी व्ही नरसिंहराव हे एकोणीसशे एक्क्याण्णव ते शहाण्णव या कालावधीमध्ये भारताचे पंतप्रधान होते. तर उत्तर आहे एकोणीसशे एक्क्याण्णव ते शहाण्णव. तर पी व्ही नरसिंहराव हे आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री होते. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, पी व्ही नरसिंहराव यांना भारतरत्न पुरस्कार जाहीर झाला. ते सलग किती वेळा लोकसभेचे सदस्य म्हणून निवडून आले? तर उत्तर आहे आठ वेळा. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, एम एस स्वामीनाथन यांना मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार जाहीर झाला. त्यांना भारताच्या कोणत्या क्रांतीचे जनक म्हणून ओळखले जाते? तर एम एस स्वामीनाथन यांना हरित क्रांतीचे जनक म्हणून ओळखले जाते. उत्तर आहे हरित क्रांती. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, एम एस स्वामीनाथन हे भारताचे चारही पदक सॉरी भारताचे चारही पद्म पुरस्कार प्राप्त करणारे कितवे व्यक्ती ठरले? तर एम एस स्वामीनाथन हे भारताचे चारही पद्म पुरस्कार प्राप्त करणारे पाचवे व्यक्ती ठरलेले आहे. तर पाचवे व्यक्ती ठरलेले आहेत. तर एम एस स्वामीनाथन हे राज्यसभेचे सदस्य दोन हजार सात ते तेरा या कालावधीमध्ये होते. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, एम एस स्वामीनाथन यांना कोणत्या वर्षी जागतिक अन्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले? तर उत्तर आहे एकोणीसशे सत्त्याऐंशी. तर एम एस स्वामीनाथन यांना एकोणीसशे सत्त्याऐंशी या वर्षी जागतिक अन्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. पुढचा प्रश्न पाहूया.
प्रश्न आहे, महाराष्ट्राचा दोन हजार तेवीस वर्षाचा विंदा करंदीकर जीवन गौरव पुरस्कार जाहीर झाला. कोणाला जाहीर झाला? तर उत्तर आहे रवींद्र शोभणे यांना. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, महाराष्ट्राचा दोन हजार तेवीस वर्षाचा कविवर्य मंगेश पाडगावकर मराठी भाषा संवर्धन पुरस्कार कोणाला जाहीर झाला? तर उत्तर आहे महाराष्ट्राचा दोन हजार तेवीस वर्षाचा कविवर्य मंगेश पाडगावकर मराठी भाषा संवर्धन पुरस्कार कौतिकराव ठाले पाटील यांना हा पुरस्कार जाहीर झाला. उत्तर आहे कौतिकराव ठाले पाटील. तर फ्रेंड्स, तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर MahaExamss या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर फ्रेंड्स, थांबूया इथेच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.